आता टायमिंग मॉर्निंगचे सहा वाजलेले आहेत. बाकीची सगळी कामं आवरलेली आहेत, आंघोळी झालेली आहे आणि अगोदर जे रात्री भांडे क्लीन झालेले आहेत ते मला रॅकला लावायचे आहेत. म्हणजे रात्रभरात पाणी पूर्ण निचरा झालेला आहे. गॅसची प्लेट वगैरे सगळे मी क्लीन करूनच ठेवलेले होते, सगळं लावायचे. तर अगोदर सगळे भांडे मी इकडे रॅकला लावत आहे. टी टिफिन, पातेले, कढया सगळं जागेत ठेवायचं आहे, म्हणजे पटकन आपल्याला भेटावं. तर इकडे सगळ्या कढया मी किचन काउंटच्या खालच्या कप्प्यात ठेवते. टिफिन वगैरे जे हे मोठे भांडे आहेत ना सगळे खालच्या किचन म्हणजे किचन वाट्याच्या खालच्या साईडला मी ठेवून देते, म्हणजे पटकन मला ते भेटतातही आणि व्यवस्थित पण राहतात. इथं रॅकमध्ये हे मोठे भांडे बसणारही नाही आहेत. तर सगळे भांडे रॅकला लावलेले आहेत आणि इकडे गॅसची प्लेटही लावून घेतलेला आहे. टिफिन वगैरे सगळं लावायचं आहे. खिडकी पण उघडलेली आहे, बघू शकता मॉर्निंगचं वातावरण खूप छान झालेलं आहे आणि या वेळेमध्ये खूप फ्रेश वाटतं. अशामध्ये योगा वगैरे करणं किंवा वरती थोडंसं म्हणजे जिना चढत जाणं ठीक असतं, पण आपली घरची कामं इतकी असतात की या वेळेत आपल्याला वेळच भेटत नाही असं आहे. म्हणजे सगळ्यांचं आवरून द्यायचं असतं. तर दिनेशच्या पप्पांची आंघोळ वगैरे झाली, त्यांच्यासाठी इकडे ठेवले मी चहा बनत, म्हणजे अगोदर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. दूध गरम होत आहे तोपर्यंत सगळे भांडे जी कढया टिफिन होते सगळं लावून मी खालच्या साईडला ठेवलेलं आहे. किचन काउंट एक वेळा मी स्वच्छ पुसून घेत आहे आणि मग चहा बनवून घेते. आणि माझ्यासाठी बनणार आहे डिकॉक्शन चहा, म्हणजे मी दुधाचा चहा पण पित आहे, तरी पण थोडंसं गळ्याचा प्रॉब्लेम वगैरे हे ते होतच आहे. म्हणजे जसं वातावरण चेंज झालं ना थोडंसं होतं. आता हिवाळा जाऊन उन्हाळ्यात आलेलो आहे, त्यामुळे मला सर्दी शिंका येणं हे प्रॉब्लेम परत वाढलेले आहे. म्हणजे थोडे दिवस कमी वाटत होतं, काही वाटत नव्हतं, आता परत मला ते वाढल्यासारखं वाटत आहे. शिंका वगैरे येणं मॉर्निंगला, परत नरड्यात खरखर करणं हा सगळा त्रास होत आहे. त्यामुळे मी डिकॉक्शन चहा करून घेणार आहे आणि यांच्यासाठी इकडे दुधाचा चहा बनत आहे. यांचा आवरलेला आहे, देवाचे पाया पडतात आणि चहा घेऊन गॅरेजला जातात. मग जे नाश्ता वगैरे आहे नंतर दिनेश जाऊन देऊन येतो, कारण दिनेशलाही अशीच घाई गडबड, आठ वाजता तो पण जायला निघतो. तर आज नाश्त्यामध्ये मला बनवायचे आहेत तांदळाचे चिले, खूपच छान टेस्टी बनतात. म्हणजे मी अगोदरच विचार करून करून ठेवलेला आहे की आज नाश्त्यात काय बनणार. दररोजचं कसं असतं की त्या दिवशीच विचार करा आणि तवाच करायला घ्या, त्यामध्येच लेट होत होता मला, एकही माझं काम व्यवस्थित होत नव्हतं. पण हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की विचार करून ठेवणं की मॉर्निंगला नाश्ता काय बनणार, स्वयंपाक काय बनणार, भाजीत काय बनणार, हे सगळ्यात मोठं प्रश्न आहे आपलं मॉर्निंगला की काय बनवायचं, सुचतच नाही आपल्याला. तर मी कालच विचार करून ठेवलेला आहे आणि थोडीफार तयारी पण मी करून ठेवलेली आहे. तर इकडे केळी काढून ठेवलेली आहे. केळी हे जास्तच पिकलेली, म्हणजे आणून दोन चार दिवस झालेला आहे, तेच म्हणत आहे ना अगोदर केळी खायला घ्या, पण थोडासा जायला लेट झालेला आहे तेच म्हणत आहेत. आता खाणं पिणं काही नको, चहा बनवलेला आहे, चहा घेतलेले आहेत आणि मी पण इकडे डिकॉक्शन चहा बनवून घेतलेला आहे. जास्त गरम आहे त्यामुळे तोपर्यंत मी इकडं नाश्त्याची थोडीफार तयारी करून घेते, कारण मॉर्निंगचं टाईम इतकं फास्ट चालतं ना, कितीही धावपळ करा लेट होतोच होतो, तसंच होत आहे. काल पण दिनेशला जायला थोडासा लेट झालेला होता, पण आज मी सगळं वेळेत आवरणार आहे, म्हणून मी मॉर्निंगला लवकर उठलेली आहे. पहाटे पाच वाजता उठले, सगळी मॉर्निंगची कामं, आंघोळ सगळं वेळेत आवरलेलं आहे आणि इकडं चिल्याची तयारी मी करत आहे. तरी दुधी टाकून मी चिले बनवणार आहे, म्हणजे लहान मुलांसाठी, लहान असो मोठे असो सगळ्यांसाठी खूपच छान रेसिपी आहे, सगळ्यांना आवडणारी. सर्वात महत्त्वाचं खूपच पौष्टिक आहे, कारण यामध्ये आपण दुधी, गाजर म्हणजे जे भाज्या आवडीच्या आहेत ते आपण टाकून बनवू शकता. तर इकडे मी दुधी घेतलेली, छान कोवळी दुधी आहे आणि या सालाची मी चटणी पण बनवणार आहे. म्हणजे खूपच छान आहे आजचा नाश्ता लहान मुलांसाठी, म्हणजे मुलं असंच खायला नानू करतात, अशा पद्धतीने तुम्ही हे बनवून द्या, खूप आवडीनं खातील आणि परत फरमाईश करतील. तर इकडं हे घेतलेलं आहे मी दुधी धुवून, कारण याची साल पण आपण चटणीसाठी घेणार आहोत म्हणून दुधी धुवून घेतलेली आहे. अगोदर साल काढून घेऊ. आणि गाजर पण घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर, कांदा आणि दोन हिरव्या मिरच्या पण घेतलेल्या आहेत. अगोदर ही सगळी तयारी करायची आहे आपल्याला, तयारीला थोडासा वेळ लागतो, बाकीचा नाश्ता वगैरे बनवायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. तर दिनेश जरा चालू आहे, तर म्हटलं आंघोळ वगैरे कर, दूध घेऊन ये, तोपर्यंत मी नाश्ता बनवून तयार करते. म्हणजे दिनेश म्हणत आहे काहीतरी मी नवीन बनवायला गेलेला लेट होतो त्या दिवशी. दिनेश तेच म्हणत आहे, मम्मी आता लेट होणार मला जायला, तर नाही मी थोडंसं लवकरच करणार आहे, कारण दिनेशपेक्षा जास्ती घाई गडबड मला आहे, कारण एक्स्ट्राची कामं कुठलीच माझी होत नाही आहेत. जे दररोजचं काम आहे तेच होत आहे आणि जे बाकीची कामं आहेत तशीच आहेत. म्हणजे डाळ वगैरे मला वेचून ठेवायची आहे, तर हे कामं थोडीशी लवकर आवरली तर थोडासा वेळ भेटतो आपल्याला ती सगळी कामं करण्यासाठी, जी आपली कामं पेंडिंग आहेत ते. म्हणून थोडंसं लवकरच मी सगळी कामं आवरून घेणार आहे. नाश्ता, मग त्यानंतर स्वयंपाक पाणी हे तर बनणार आहे, देवपूजा, पाणी भरणं आणि अंगणाची साफसफाई पण आज राहिलेली आहे. म्हणजे पहाटे काही दिसत नव्हतं बाहेर, मग त्यानंतर मी सगळी आतमधली कामं आवरली आणि आंघोळ वगैरे झाली आणि लगेच मी इकडे नाश्त्याची तयारी करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे अगोदर चिल्यासाठी मी बेटर बनवून ठेवते, मगच अंगणाची साफसफाई करून घेणार आहे, कारण आता थोडासा लेट झालेलाच आहे. तर म्हटलं बेटर बनवून ठेवा म्हणजे नाश्ता तरी कंप्लीट होईल. तर इकडं हे दुधीवरची साल काढून घेतलेली आहे, परत गाजराची साल काढून घेतलेली आहे आणि सगळं आपल्याला खिसून घ्यायचं आहे. तर इकडे घेतलेली आहे मी खिसणी, म्हणजे ही खिसणी मी नवीन घेतलेली आहे, जी अगोदरची आहे ना ती तितकी व्यवस्थित नाही आहे, त्याला वेगवेगळी डिझाईन बनलेली आहे खूप सारी. म्हणजे एकीकडे चिप्स बनवायचे, एकीकडे म्हणजे दोन तीन आहेत त्याला, आणि थोडंफार जे आहे ना खिसणीचंही दोन तीन नमुने आहेत, म्हणजे प्रकार आहेत त्याचे, एक छोटा एक मोठा एक आणखीन मोठा आहे असं आहे. मग मी म्हटलं हे एकच ठीक आहे, ते भरपूर सारे डिझाईन आहे ती व्यवस्थित होती नव्हतं त्यावरती, म्हणून मी अशी एक आणखीन एक खिसणी आणलेली आहे. आणि यावरती बघू शकता एकदम सोप्या पद्धतीनं हे दुधी खिसून तयार होते, एकदम छान छान असे लांब लांब याचे तार निघत आहेत. तर सगळीच दुधी मी खिसून घेतले, म्हणजे या दुधीचे मी दोन तीन भाग केलेले आहेत आणि पूर्णपणे दुधी मी खिसून घेत आहे. हे दुधीची भाजी खायला किंवा असं काही आपण वेगळं बनवलं तर मुलं खायला नानू करतात, पण अशा पद्धतीने हे चिले बनवा, खूप आवडीनं खातील. म्हणजे दिनेश खाल्ला म्हणजे सगळे खातील असं मला वाटतं. म्हणजे दिनेशला ना वरण भात एकच आवडतं, त्याला सोडून वेगळं काही बनवलं तर त्याला लवकर आवडत नाही. पण ही रेसिपी जी मी बनवलेली होती ना खूपच आवडीनं दिनेशनं खाल्लेली होती. आणि हे आहे पॅन, या पॅनमध्येच मी बनवणार आहे. म्हणजे हे पॅन मला आलेलं आहे आगारो कंपनीकडून, म्हणजे कॅटल पण मी तुम्हाला दाखवलेलं होतं आणि दोन कढया पण, म्हणजे एक पॅन आलेलं आहे आणि एक नॉनस्टिकी कढई पण आलेली आहे आणि ही पॅन पण नॉनस्टिकी आहे. खूपच छान याची क्वालिटी आहे. तुम्हाला हे घ्यायचं असलं तर ऑर्डर करू शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. खूपच छान याची क्वालिटी आहे आणि एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावरती काही चिटकत नाही. तर हे पॅन मी एक वेळा धुवून घेतलेला आहे आणि तांदूळ म्हणजे आपल्याला या रेसिपीमध्ये तांदळाचं पीठ लागणार आहे. पीठ असलं तर ठीकच आहे, पीठ नसलं तर तांदूळ भिजू घालून आपण हे बेटर बनवून घेऊ शकता. तर मी इकडे रात्री तांदूळ भिजत घातलेले होते. आता मी इकडे दोन तीन पाण्याने पान तांदूळ हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि बेटर बनवून घेऊ. तर इकडे एक ग्लास मी तांदूळ घेतलेले आहेत आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी इकडे हे बेटर बनवून घेत आहे. म्हणजे दिनेशला दिलं हे मोठं काम, कारण लेट खूप होत आहे ना. तर इकडे हे दुधी सगळी खिसलेली मी एका भांड्यात काढून घेतलेली आहे आणि गाजर मी खिसून घेत आहे. इकडे तीन गाजर मी घेतलेले आहेत. आवडीप्रमाणे आपण यामध्ये भाज्या ॲड करू शकता. फक्त दुधी आणि गाजर मी इकडे घेतलेला आहे. टोमॅटोही मी टाकलेला नव्हता, फक्त कांदा टाकलेला आहे आणि हिरवी मिरची, कोथिंबीर. खूपच छान आणि टेस्टी चिले बनून तयार होतात. तर इकडं हे खिस सगळंच गाजर मी खिसून घेतलेलं आहे. आणखीन एक तुम्ही विचारत होता की ताई शेवग्याची लिंक असली तर दे. तर शेवगा मी असंच दुकानातनं आणलेला आहे, म्हणजे ऑनलाईन वगैरे मी ते घेतलेलं नाही आहे. असं जी दुकानं असतात ना भांड्याची, तिथं ते शेवगा भेटून जातो आपल्याला, तर तिथंच मी ते घेतलेला होता. खूपच छान आहे. म्हणजे दोन्ही शेवगे मी तसेच घेतलेले होते. एक पितळचा आहे आणि एक मी नंतर घेतलेला होता स्टीलचा, ते फिरवायचा आहे. म्हणजे आपल्याला चकली वगैरे करते वेळेस ना एकदम सोप्या पद्धतीने त्यावरती बनतात. तर इकडं गाजर घेतलेला आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर सगळं मी बारीक चिरून घेतलेलं आहे आणि एक आल्याचा तुकडा पण मी इकडं खिसून टाकलेला आहे यामध्ये. थोडंसं याचा पण टेस्ट खूप छान येतो. आणि इकडं तांदळाचं पीठ पण वाटून झालेलं आहे. म्हणजे एकदम छान असं बारीक आपल्याला हे वाटण करायचं आहे, म्हणजे एक पेस्टच बनवायची आहे याची. तर एक ग्लास तांदूळ मी घेतलं, तर मला हे पीठ आणखीन कमी वाटत होतं. तर दिनेशला म्हणलं आणखीन एक वाटीभर तांदूळ घे आणि वाटण करून दे, तोपर्यंत मी बेटर बनवून घेते. तर इकडे घेतलेले आहेत मी दोन तीन कांदे छोट्या आकाराचे आहेत. सगळे कांदे बारीक चिरून आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. म्हणजे दुधी, गाजर, कोथिंबीर, हिरवी मिरची, कांदा हे सगळं आपल्याला या तांदळाच्या पिठामध्ये मिक्स करायचं आहे. तांदळाचं पीठ असलं तर पाणी टाकून आपल्याला मिक्स करायचं, पण मी इकडे बेटरच बनवून घेतलेलं आहे, त्यामुळे वेगळं पाणी टाकण्याची मला गरज नाही आहे. तिकडे सगळ्या वस्तू मी एकदम बारीक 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 असं चिरून घेतलेल्या आहेत आणि सगळे यामध्ये ॲड करायचं आहे. तर जोपर्यंत मी बाकीचे मसाले टाकते तोपर्यंत दिनेश इकडे कांदा चिरून देत आहे. म्हणजे दिनेशला एक काम परफेक्ट जमतं, सवय झालेले आहे. मला येते वरती येतं व्यवस्थित, सुरीनं थोडंसं असं होतं ना की तितकं बारीक व्यवस्थित येत नाही. तिकडे मसाले काय काय टाकत आहे मी, तर एक चमचा जिरं मी हाताने घासून टाकलेला आहे, एक चमचा जिरं टाकलेला आहे, अर्धा चमचा जिरं पावडर टाकलेला आहे, अर्धा चमचा मिरी पावडर टाकायची आहे, चवीपुरतं मीठ आणि हे जे आपण भाज्या चिरली ते ॲड करायचं आहे आणि छान हे सगळं मिक्स करून आपल्याला एक बेटर तयार करून ठेवायचं आहे. आणि इकडं मी दुधीवरची साल पण टाकलेली आणि इकडं ताटलीत काढून ठेवलेली, कारण त्याची आपल्याला चटणी बनवायची आहे. खूपच छान टेस्टी ही चटणी म्हणून तयार होते आणि सर्वात महत्त्वाचं खूपच पौष्टिक असते. तर इकडे बघू शकता हे बेटर मी तयार केले, म्हणजे छान मिक्स करून घ्यायचं आहे. पण मला यामध्ये तांदळाचं पीठ थोडंसं कमी वाटत होतं, माझं मेजरमेंट काही तितकी नाही आहे. अशा पद्धतीने आपल्याला म्हणजे समजतं, जसं आपण बेटर बनवायला घेऊ आपल्याला समजतं की यामध्ये थोडंसं भाज्या जास्त झाले, तांदळाचं पीठ कमी झालेलं आहे. तर दिनेश इकडे परत तांदूळ आणखीन एक वाटी ते दीड वाटी घेतलेलं आहे आणि ते वाटण करत आहे, ते नंतर मिक्स करणार आहे. अगोदर मी इकडं करते चटणीची तयारी. चटणी बनवण्यासाठी मी इकडे ठेवलेला आहे पॅन आणि पॅनमध्ये थोडंसं आपल्याला तेल घ्यायचं आहे आणि हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ ही भाजून घ्यायचं आहे आणि थोडंसं सुकं खोबरं पण टाकायचं आहे. ओलं खोबरं असलं तर ते पण ॲड करू शकता, मी इकडं सुकंच खोबरं घेणार आहे. आणि हे जे तांदळाचं पीठ वाटलेलं आहे ते पण मी यामध्ये ॲड केलेलं आहे. म्हणजे अगोदर मी एक ग्लास तांदूळ वाटलेले होते, नंतर आणखीन दोन वाटी तांदूळ वाटलेला आहे, म्हणजे एक ते दीड ग्लास तांदळाचं पीठ यामध्ये लागलेलं आहे. तर पॅनमध्ये मी इकडे घेतलेलं आहे एक चमचा तेल आणि उडदाची डाळ घेतलेली आहे आणि हरभऱ्याची डाळ, हे सगळ्या डाळी आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि दोन तीन मी लसणाच्या पाकळ्या पण घेतलेल्या आहेत, म्हणजे ज्यांना लसूण खायचं नाही ते स्किप करू शकता, म्हणजे ज्यांना लसूण कांदा खायचं नाही त्या वस्तू स्किप करू शकता. आणखीन आवडीप्रमाणे भाज्या यामध्ये ॲड करू शकता. पण मी इकडे दोन तीन पाकळ्या लसूण घेतलेला आहे. तरी फक्त एकच चमचा तेल घेतलेला आहे. या नॉनस्टिकी कढईमध्ये जास्त तेलाची गरज नाही, बिन तेलाची भाजी खूप छान बनते. तर इथं मी एकच चमचा तेल घेतलेला आहे छोट्या चमच्यानं आणि एक चमचा मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, एक चमचा उडदाची डाळ घेतलेली आहे, तीन चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि दोन तीन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. सगळे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला हे. आणि इकडे घेतलेलं आहे मिक्सरचे छोटं भांडण, यामध्ये हे सगळं आपल्याला काढायचं आहे आणि एकदम छान अशी चटणी वाटून घ्यायची आहे. म्हणजे इकडं अर्धी वाटी खोबऱ्याचे तुकडे पण मी करून घेतलेले आहेत आणि जे वस्तू मी भाजलेले आहेत डाळी दुळी ते सगळं मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि एकदम बारीक अशी याची चटणी बनवायची आहे. खूपच छान टेस्टी हे बनवून तयार होते. म्हणजे चटणी मी अगोदर कधीच बनवलेली नव्हती, आज पहिल्यांदा बनवलेली आहे दुधीची चटणी. पौष्टिक तर असतेच, टेस्टी पण खूप असते. म्हणजे आपण पराठा पराठे वगैरे बनवलं त्या तेव्हाही आपण ही चटणी बनवू शकता. तर इकडं मिक्सरच्या भांड्यामध्ये हे दुधीची जी साल काढलेली ते टाकलेले आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. जी ही आपण इकडं फोडणी तयार केली होती ते घेतलेले आहे. थोडीशी चिंच टाकलेली आहे, म्हणजे चिंच आवडीप्रमाणे जर आंबट आवडत असलं तर चिंच टाकू शकता, लिंबू टाकू शकता किंवा बिना चिंचेचं पण आपण ही चटणी बनवू शकता, तशी पण खूप छान लागते. पण मी इकडे थोडीशी चिंच टाकलेली आहे, थोडंसं पाणी टाकून एकदम बारीक अशी ही चटणी मी वाटून घेतलेली आहे. बघू शकता एकदम पेस्टच बनवायची आहे, म्हणजे छान ही आळून येते. थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि छान हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर चटणी बनवून तयार झालेली आहे. आता याला देऊया मेन तडका. तर बघू शकता छान आळून आलेली आहे, कलरही खूप छान आलेला आहे आणि टेस्ट तर खूपच अमेझिंग आहे, कधी करून बघा. तर इकडे ठेवलेलं आहे मी तडका पॅन, त्यामध्ये घेतलेलं आहे एक चमचा तेल, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे, हिंग पण टाकू शकता, तीन चार सुक्या लाल मिरच्या टाकलेल्या आहेत आणि थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. आणि हा तडका आपल्याला या चटणीमध्ये ओतायचा आहे. लाल मिरची पावडर नंतर टाकायची, म्हणजे एकदम म्हणजे आपण गॅसवरती ठेवून टाकलं ना तर ते करपू शकतं, म्हणून मी नंतर टाकलेलं आहे. आणि हा तडका आपल्याला चटणीत ओतायचा आहे. एकदम छान टेस्टी चटणी म्हणून तयार झालेली आहे दुधीच्या सालीची. तर आता चटणी तर बनलेली आहे, साईडला झाकून ठेवूया. आता करूया एक चिल्याची तयारी. तर इकडे ठेवलेला आहे मी हे पॅन, म्हणजे आपण हे चिले तव्यावरती केलं तरी पण छान होतात, पण मी एक सेप देण्यासाठी या पॅनमध्ये करत आहे. तर इकडे घेतलेलं आहे मी थोडंसं तेल आणि यामध्ये टाकलेले मी अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा पांढरे तीळ टाकले, म्हणजे मिक्स तीळ आहे, त्यामध्ये एक दोन काळे पण दिसत आहेत ना, म्हणजे हे तीळ मिक्स आहेत. तर हे टाकलेलं आहे, ते छान तडतडलं की यामध्ये आपल्याला हे बेटर ॲड करायचं आहे. म्हणजे एक ते दीड पळी मी बेटर इकडं ॲड केलं आणि छान पसरवलं, म्हणजे एक सेप दिलेला आहे. आणि कमी गॅसवरती दोन ते तीन मिनिट आपल्याला हे सेकून घ्यायचं आहे. थोडंसं जाड आहे त्यामुळे कमी गॅसवरती निवांत आपल्याला सेकून घ्यायचं आहे, म्हणजे आतपर्यंत म्हणजे व्यवस्थित ते सेकलं जातं, कुठेही कच्चेपणा राहणार नाही. तर पॅन म्हणजे पॅनमध्ये मी बॅटर फिल्ड केलेला आहे आणि यावरती झाकण्यासाठी मी इकडे जे काचेचं टोपण आहे या कढईसोबत आलेलं आहे, म्हणजे ही जी नॉनस्टिकी कढई आलेली आहे ना यासोबत हे जे टोपण आहे याचं खूपच छान क्वालिटी आहे याची, छान जाड ग्लासचं हे टोपण आलेलं आहे. तर तेच मी नवीन काढून घेतलेलं आहे आणि यावरती मी झाकणार आहे, म्हणजे कवर करणार आहे. आणि जोपर्यंत की हे चिला बनत आहे <laughs> तोपर्यंत मी अंगणाची साफसफाई क करून घेते, कारण लेट खूप झालेला आहे. टायमिंग सांगितलं तर साडेसात वाजलेले आहेत. आज खरंच खूप लेट झाला, इतका लेट मी कधीच करत नाही, पण हे नाश्ता बनवण्याच्या चक्करमध्ये आज खूप लेट झालेला आहे अंगणाची साफसफाई करण्यासाठी. तर हे टोपण मी धुवून घेतले एक वेळा आणि झाकलेले बघू शकता इकडे चिला एकदम छान असा बनत आहे. तर एक वेळा मी थोडंसं फिरवून घेतलेलं आहे त्याला, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित सेकला जाईल. आणि परत मी हे कवर केलेले आहे, कमी गॅसवरती ठेवलेला आहे. आणि ही कढई पण मी असंच ठेवत आहे, म्हणजे यामध्ये एक काहीतरी युनिक रेसिपी करून मी लवकरच शेअर करणार आहे. तर ठेवलेले जागेत, कारण किचनमध्ये तितका स्पेस नाही आहे, खूप सारा पसारा पसारा वाटतो, मग मी तिकडच्या रूममध्ये नेऊन ठेवलेले आहे. आणि आता जाते बाहेर, अगोदर अंगणाची साफसफाई करून घेते. इथं पण थोडंसं पडलेलं आहे तांदळाचं पीठ वगैरे, ते पण मी पुसून घेतलेलं आहे. आणि इकडे चिला एक वेळा मी बघत आहे, तर चिला एका साईडला व्यवस्थित सेकलेला आहे, म्हणजे दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. तर चिला पलटून घेते आणि पलटल्यानंतर आणखीन दोन ते तीन मिनिट आपल्याला कमी गॅसवरती सेकून घ्यायचा आहे. बघू शकता कलर एकदम छान असा कलर आलेला आहे. आता अशाच पद्धतीने दुसऱ्या साईडलाही आपल्याला दोन ते तीन मिनिट कमी गॅसवरती मी सेकत ठेवलेला आहे कवर करून. आणि आत आलेले बाहेर बघू शकता तुम्ही, खूपच लेट झालेला आहे मला. तर आता अंगणाची साफसफाई अगोदर करून घेते. तर बाहेर ना खूप धूळ येत होत आहे, म्हणजे जसं मी झाडू मारे ना खूप धूळ उडत आहे. तर मी काय केलं, आज अगोदर पाणी शिंपडलं आणि मग नंतर झाडू मारलेली होती. तर इकडं अगोदर मी पोर्समध्ये पाणी टाकलेलं आहे, सगळ्या झाडांना पाणी दिलेलं आहे. अगोदर गरमी खूप होत आहे ना आजकाल, ऊन खूप भयानक राहत आहे, त्यामुळे सगळ्या झाडांची पानं जे आहेत ना एकदम अशी सुकल्यासारखी होत आहे. तर दोन वेळा पाणी देत आहे मी, मॉर्निंगलाही आणि इव्हनिंगलाही, म्हणजे थंड राहतं. उन्हामध्ये पाणी द्यायचं नाही, मॉर्निंगला एकतर थंडीमध्ये सकाळी सकाळी किंवा इव्हनिंगच्या वेळेत पाणी देत असते. तर सगळ्या झाडांना पाणी दिलेलं आहे. आणि इकडं पोर्समध्येही मी पूर्ण पाणी जे आहे ना टाकून स्वच्छ धुवून घेतलं पो आणि वायपरनं पूर्ण पाणी मी काढून घेतलेलं आहे. आणि आता अगोदर अंगणामध्ये झाडू मारते, म्हणजे तसं झाडू मारायला खूप धूळ उडत आहे, म्हणून मी अगोदर पाणी शिंपडलं आणि आता मी झाडू मारत आहे. कचरा काय असतो तर सगळी मोगऱ्याची फुलं आणि पानं, खूप सारी पानं गळत आहेत सगळ्या झाडांची. बाहेर इकडं आवळ्याचं झाड आहे, त्या झाडांची पण पानं बारीक बारीक असतात, ते पण गळत आहेत. आणि इकडं मोगऱ्याची जी वेल लावले दोन दोन, तर फुलंही तितकेच गळतात, पानंही तितकेच गळतात. तर झाडू मग कचराच हा असतो. तर झाडू मारून आलेली आहे, फक्त आता राहिलेली आहे रांगोळी काढणं. दिनेश गेला आहे दूध आणण्यासाठी, तोपर्यंत मी चिला बनवून तयार करते. म्हणजे ज्या दिवशी युनिक काही रेसिपी बनवायचं ना त्या दिवशी ना थोडासा लेट होतोच होतो, कारण थोडंसं म्हणजे तयारीला वेळ लागतो आपल्याला, तसंच झालेलं आहे. म्हणजे आता पावणे आठ वाजले आहेत, खाली पंधरा मिनिट टाईम राहिलेला आहे. तर दिनेशला म्हणलं तू येईपर्यंत मी इकडं ताटली सजवून ठेवते, तर तोपर्यंत दूध घेऊन ये. इकडं चिला जे आहे ना ते बनवून तयार झालेलं आहे. तर याला आतमधून मी अशा चिऱ्या पाडलेल्या आहेत, म्हणजे चार भाग केलेले आहेत त्याचे. आणि इथं परत हे पॅन ठेवलेलं आहे आणि यामध्ये मी दुसरा चिला करून घेते. म्हणजे आता दिनेशचं खाणंपिणं होईल, परत यांच्यासाठी पण मला टिफिन पॅक करायचा आहे. तर अशाच पद्धतीने मी दुसरा चिला करून घेते. तर इकडे बघू शकता एकदम थोडंसं तेल टाकलेलं आहे मी. तुम्ही तेल न टाकताही बनवू शकता, म्हणजे हे सगळं टाकण्याची न टाकलं तरी पण तेही छानच लागतात, पण मी तर थोडंसं टाकलेलं आहे तेल आणि त्यामध्ये मोहरी, जिरं, तीळ टाकलेले आहेत. आणि नंतर हे जे आहे ना बॅटर मी फिल केलेलं आहे यामध्ये आणि छान सेप दिलेला आहे आणि कवर केलेला आहे. आणि हे जे चिला आहे ना त्याचे मी अशा पद्धतीनं म्हणजे एक पीस पीस असं बनवून घेत आहे. म्हणजे जसं मी त्यामध्ये चार भाग केलेले आहेत ना, ते एकदम सोप्या पद्धतीने जे वेगवेगळे पीस होत आहेत. आणि दिनेश म्हणत होता मम्मी हे चिला नाही पिझ्झा बनलेला आहे, खूपच छान टेस्टी हे म्हणून तयार झालेला आहे. तर इकडे बघू शकता अशा पद्धतीनं मी हे ताटली सजवलेली आहे. म्हणजे मुलांना ना खाण्यापेक्षाही ते सजवलेलं बघून छान वाटतं खाण्यासाठी. तिकडे ठेवलेलं आहे ट्रेमध्ये आणि चटणी पण दिलेली आहे, खूपच छान टेस्टी चटणी बनलेली आहे. तर इकडे दिनेशसाठी मी प्लेट तयार केलेली आहे. आता जोपर्यंत की दिनेशचं खाणंपिणं होत आहे तोपर्यंत यांच्यासाठी टिफिन पॅक करायचं आहे, रांगोळी काढायची आहे. म्हणजे मॉर्निंगला खूप सारी कामं असतात, विचार करण्याची गरज नाही, फक्त करत जा करत जा, ते कामं काही संपत नाहीत. म्हणजे दहा अकरा वाजेपर्यंत म्हणजे एक वेळचं जेवण होईपर्यंत अशी धावपळ आपली चालू असते. तर हा पण प पिझ्झा मी दोन तीन मिनिट झाल्यानंतर पलटलेला आहे आणि कमी गॅसवरती परत मी दुसऱ्या बाजूला शेकायला ठेवलेला आहे आणखीन दोन तीन मिनिट. आणि तोपर्यंत दिनेश इकडं करत आहे नाश्ता. तीच विचारत आहे की कसं झालेलं आहे, म्हणजे कसा याचा टेस्ट. तर दिनेश म्हणत होता खूपच छान टेस्टी बनलेला आहे. ते पूर्ण संपवला आणि परत दुसरं घेतलेला होता. इतकं छान ही रेसिपी बनलेली आहे. तर जरूर बनवा ही रेसिपी आणि मुलांना द्या, मोठ्यांना द्या. एक वेळा दिलो ना परत फरमाईश करतील, इतकी टेस्टी रेसिपी बनते. आणि तुमची रेसिपी कशी बनलेली आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते. तर प्लीज व्हिडिओला लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट करूनही नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, आणखीन कसे व्हिडिओ बघायला आवडतील. एक ताई म्हणत होत्या की ताई थोडंसं तुझ्या सासूबद्दल सांग, म्हणजे कसं काय झालेलं आहे, कशा गेल्या सासूबाई. तर हो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन ताई ना. थोडंसं म्हणजे थोडंसं दुःखाचं आहे मला तितकं, म्हणजे अशा गोष्टी शेअर करते वेळेस माझ्या डोळ्यातनं अश्रू येतात, त्यामुळे मी अशा गोष्टी जास्त शेअर करत नाही. <laughs> तरी पण थोडक्यात मी तुम्हाला सांगेन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर इकडे बघू शकता दुसरा चिला पण मी बनवून ठेवला आहे. म्हणजे इतक्या बेटरमध्ये चार चिले बनलेले होते आणि दुसरा चिला पण अशाच पद्धतीने मी चार भाग केलेले आहेत. आणि दुसरा चिला मी पलटून घेते, तोपर्यंत दूध पण गरम करायला ठेवलेलं आहे. म्हणजे संग संग ही कामं होत आहेत, कारण नंतर खूप लेट होणार आहे. जसं मी तुम्हाला म्हणलेलं आहे, एक्स्ट्राचं मला काम करायला वेळच भेटत नाही, दिवसभर याच कामामध्ये वेळ जात आहे. आणि मग ते एक्स्ट्राची कामं कधी करणार, ते डाळी धुळी घरभर पोते डब्बे डुब्बे हे असं सगळं झालेलं आहे. तुम्ही म्हणत होता की ताई जे पापड वगैरे ठेवलं त्यामध्ये एक पेपर टाकायचं होतं आणि टोपणाला एक पेपर लावायचं होतं, म्हणजे खराब होत नाही. तर तुमचं बरोबर आहे, जेव्हा मी घेईन खाली त्यावेळी टोपण लावूनच ठेवणार आहे. खरंच ते खराब होतात, धूळ खूप पडते त्यावरती. तर इकडे यांच्यासाठी टिफिन पॅक झालेला आहे, चिला चटणी सगळं दिलेलं आहे. दिनेशचं पण खाणंपिणं झालेलं आहे. तर आता दिनेश जात आहे कॉलेजला आणि जाता जाता यांना टिफिन पण देऊन येईल, म्हणजे एका दोन कामं दिनेशचे होतील. आणि आता मी लागते माझ्या कामाला, म्हणजे या दोघांचं आवरलेलं आहे. आता बाबांचं थोडंसं निवांत चालतं आणि बाबाला चिला वगैरे थोडंफार खातात, पण त्यांना जे रोजचा स्वयंपाक आहे तेच लागणार आहे, ते मला करायचं आहे. तर इकडं सगळं आवरलेलं आहे. आता आलेली मी रांगोळी काढण्यासाठी आणि संगसंग फुलं पण घेऊन जाते. म्हणजे लाल फुलं ना थोडासा लेट झाला की एकही राहत नाही त्या झाडांना, सगळे घेऊन जातात. तरी पण बघते जितकं भेटले तितके दोन चार घेऊन येते. म्हणजे एकदम व्हाईट अँड व्हाईट फुलं घातले ना, एक देवाराही व्हाईट कलरचा आणि ते फुलंही व्हाईट कलरचे असे होतात. एक दोन लाल फुलं असली ना छान वाटतं. तर इकडं <laughs> तीन चार लाल फुलं भेटलेले आहेत मला आणि रांगोळी पण काढून झालेली आहे. आणि दुसरा चिला पण मी इकडं सेकलेला आहे, काढून घेतलेला आहे. बघू शकता भांडे खूप सारे झालेले आहेत.